मंडळी, यानंतर बघूया चिल्लर प्रशांत कोरटकरला. हो, चिल्लर प्रशांत कोरटकरला 3 दिवसांची पोलीस कोठडी जी ती सुनावण्यात आलेली आहे. तर कोरटकरला कोर्टाच्या बाहेर आणल्यानंतर शिवप्रेमींचा संताप उफाळून आला. शिवप्रेमी कोरटकरच्या अंगावर धावून गेले, त्याच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. तर एक महिना कोरटकर होता कुठे, त्याला कोणी मदत केली, असे प्रश्न आता यानंतर निर्माण झालेत.
शिवद्रोही प्रशांत कोरटकरला कोल्हापुरातील शिवप्रेमींनी हिसका दाखवला. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या कोरटकरला धडा शिकवण्याच्या उद्देशानं शिवप्रेमी रस्त्यावर उतरले होते. कोरटकरवर धावून गेलेल्या शिवप्रेमींनी त्याच्यावर चप्पलफेक करण्याचा प्रयत्न केला. शिवप्रेमींच्या संतापामुळे पोलिसांचीही तारांबळच उडाली. prashant koratkar ला कोर्टात हजर केल्यावर दोन्ही बाजूंकडून युक्तिवाद करण्यात आला. सरकारी वकिलांनी कोरटकरला 7 दिवसांची कोठडी देण्याची मागणी केली होती. कोर्टानं कोरटकरला 3 दिवसांची कोठडी सुनावली. कोरटकरच्या विरोधात एकीकडे शिवप्रेमींचा संताप, दुसरीकडे विरोधकांची आक्रमक भूमिका बघायला मिळाली.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा कैद्याचा चौरंगा करायचे, चौरंगा. एक उजवा हात कापायचे की याला कधी तलवार हातात नाही घेता आली पाहिजे आणि एक डावा पाय कापायचे की याला कधी घोड्यावर चढता नाही आलं पाहिजे. मला असं वाटतं याची जीभ छाटली पाहिजे की याला कधी कोणाला काही बोलता नाही आलं पाहिजे.
ज्या शब्दामध्ये छत्रपती शिवरायांचा आणि शंभूराजेंचा अवमान या कोरटकरांनी केला, जे शब्द वापरले गेले ते खरं म्हणजे या कोरटकरला महाराष्ट्र द्रोही म्हणून घोषित केलं पाहिजे.
prashant koratkar एक महिना कुठे होता, त्याला तेलंगणात कशा प्रकारे अटक करण्यात आली ते पाहूयात. कोरटकर विरोधात 25 फेब्रुवारीला कोल्हापुरात गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर कोरटकर इंदूरला फरार झाला. 1 मार्चला त्याला कोल्हापूर कोर्टाकडून 11 मार्चपर्यंत अंतरिम दिलासा मिळाला. 13 मार्चपर्यंत कोरटकर नागपुरात मुक्कामी होता. 13 आणि 14 मार्चला तो चंद्रपूर SP office समोरच्या हॉटेलात मुक्कामी होता. सट्टेबाज धीरज चौधरीकडून हॉटेलची व्यवस्था करण्यात आली होती. हॉटेलमध्ये पोलीस अधिकारी महेश कोंडवार कोरटकरला भेटल्याचा आरोप केला जातोय. 14 मार्चला कोरटकर नागपुरातील घरी पोहोचला. 14 मार्चला त्याने मित्रांसोबत पार्टी सुद्धा जोडली. पार्टीनंतर तो पुन्हा चंद्रपुरात परतला. 18 मार्चपर्यंत तो चंद्रपुरातच मुक्कामी होता. तर 18 मार्चला कोरटकर तेलंगणात पसार झाला. पोलिसांनी सट्टेबाज चौधरीला ताब्यात घेतलं. चौधरीच्या माहितीनंतर कोरटकरचा माग मिळाला. 22 मार्चला कोरटकर विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. 24 मार्चला तेलंगणातील मंचेरियालमध्ये कोरटकरला अटक करण्यात आली. तर कोरटकरला कुणी आश्रय दिला होता हे बघा, असं मुख्यमंत्र्यांनी नाना पटोलेंना सुनावलं.
पकडलं त्या कोरटकरला. कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे आणि त्यामुळे दैवताचा अपमान हा निश्चितपणे आपण सहन करणार नाही.
जेव्हा महात्मा गांधींना मारलं तेव्हा गोडसेंनी काजळ लावलं डोळ्याला आणि ताईत घातला गळ्यामध्ये की तो मुसलमान आहे असं पकडल्यावर वाटलं पाहिजे. त्यामुळे मग आता काँग्रेसच्या लोकांनी आश्रय दिला असं म्हणणं सुद्धा त्याच प्रकारचा एक भ्रम निर्माण करण्याचा प्रकार आहे.
चंद्रपूरपासून तेलंगणा जवळ असल्यानं कोरटकर तिथे जाऊन लपला होता. कोरटकर मध्य प्रदेशात जाण्याचा सगळ्यांचा अंदाज होता. त्यामुळे कोरटकरनं गुंगारा देण्याकरता तेलंगणाची निवड केल्याची शक्यता वर्तवली जाते. आता पोलीस कोठडीत असलेल्या प्रशांत कोरटकरच्या चौकशीत कोणकोणते खुलासे होतात आणि त्याला काय शिक्षा होते याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news18 Lokmat.
दरम्यान कोरटकरला कोर्टाबाहेर आणता शिवप्रेमी आक्रमक झाले आणि शिवप्रेमींनी कोरटकरवर पायताण भिरकवल्या. कोरटकरला आज कोर्टात हजर केलं जाणार हे स्पष्ट होताच कोल्हापुरात शिवप्रेमी आक्रमक झाले. शिवप्रेमींनी पोलीस स्टेशन आणि कोर्टाबाहेर सकाळपासूनच गर्दी केली होती आणि त्याला कोल्हापूर कोर्टात हजर करण्यात आलं. त्यावेळी कोर्टाबाहेर शिवप्रेमी आक्रमक झाले होते. त्यानंतर कोर्टबाहेरील पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली. मात्र सुनावणीनंतर कोरटकरला कोर्टातून नेताना संतप्त शिवप्रेमींनी कोरटकरच्या दिशेने चपला भिरकवत निदर्शनं केली.